असं म्हणतात की हार जीत होत असते, खिलाडू वृत्ती कायम असावी. या शब्दांना खरं ठरवलंय ते पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खेळणाऱ्या आणि न खेळणाऱ्या दोन व्यक्तींनी. एव्हाना तुम्ही ओळखलं असेल, मी neeraj chopra आणि arshad nadeem बद्दल बोलतीये. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये यंदा भालाफेक प्रकाराच्या अंतिम फेरीत भारत विरुद्ध पाकिस्तान सामना झाला. भारताचा गोल्डन बॉय neeraj chopraनं रौप्य तर पाकिस्तानच्या arshad nadeemनं सुवर्ण पदक पटकावलं. यावर Neeraj आणि Arshad या दोघांनी आपल्या खेळानं चाहत्यांची मनं जिंकली आहेतच, पण या दोघांच्या आई देखील कौतुकास पात्र ठरल्यात. याचं कारण ज्यानं गोल्ड जिंकलंय तोही आमच्या मुलासारखा आहे असं नीरजच्या आईनं म्हटलंय. तर Neeraj हे आमचाच मुलगा आहे, त्यालाही भरपूर यश मिळो अशी प्रार्थना करते असं अर्शदच्या आईनं म्हटलंय. या दोघींच्या प्रतिक्रिया खेळातल्या स्पर्धेबाहेरचं माणुसकीचं जग दाखवतायत. नीरजसह अर्शदवर भारत असो की पाकिस्तान दोन्हीकडे कौतुकाचा वर्षाव होतोय. जो भाला घेऊन पाकिस्तानच्या अर्शदनं सुवर्ण पटकावलं त्यासाठी neeraj chopraनं मदतीचं आवाहन केलं होतं.